आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नियमानुसार नवीन विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अस्तित्वात येणार आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये आचारसंहिता, प्रचाराचा धुरळा कशासाठी असा प्रश्न विचारला जात असून त्यामुळेच दिवाळीनंतर निवडणूक घेण्यावर निवडणूक आयोग विचार करत असल्याची माहिती समोर येते. या संदर्भात सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांनीही असाच विचार मांडला आहे. नवीन विधानसभेचे पहिले अधिवेशन ज्या दिवशी होते त्या दिवसापासून पाच वर्ष ती विधानसभा अस्तित्वात येते. दोन हजार एकोणवीसमधील निवडणुकीनंतर राज्यामध्ये अनेक नाट्यपूर्ण राजकीय घटना घडल्या आहेत. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक सगळ्या पक्षांसाठी महत्त्वाची असून त्यासाठी तयारीही सुरू केली आहे. यासाठी सप्टेंबर महिन्यामध्ये या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता होती, तर ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये निवडणुका होतील असं मानलं जात होतं. परंतु पावसाळ्यामध्ये प्रचार कसा करायचा असा प्रश्न सर्वांना सतावत होता. यातच आता विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता ऑक्टोबर महिन्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. त्यानुसार दिवाळीनंतर म्हणजे नोव्हेंबर महिन्यात विधानसभा होण्याची शक्यता आहे. यानुसार नोव्हेंबर महिन्याअखेरीस नवीन सरकार स्थापन होऊ शकतं अशी ही चर्चा आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.